मुलांना रोज रोज काहीतरी गोड खायला हवं असतं आणि वेळेवर आपण बनवू शकत नाही, त्यासाठी तुम्ही पंधरा ते वीस दिवसासाठी ही रेसिपी तयार करून ठेवू शकता. तर ही गव्हाच्या पिठापासून मी रेसिपी तयार केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान लेयर्स निघालेले आहे आणि आतपर्यंत सुद्धा पाक मुरलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलने मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. कोणतंही एक भांडं आपल्याला साहित्य मोजून घेण्यासाठी घ्यायचं आहे. तर त्या बाउलने आपण दोन कप गव्हाचं पीठ घेऊया आणि नंतर चार चमचे तीळ घ्यायचे आहे. तिळामुळे हा पदार्थ आणखीन खमंग आणि खुसखुशीत होतो. नंतर टाकूया थोडंसं मीठ. कोणताही गोडाचा पदार्थ असो त्यामध्ये थोडंसं मीठ जर टाकलं तर आणखीन चविष्ट बनते. नंतर घेतलेली आहे मी दोन विलायची, ती छान कुटून घेतलेली आहे आणि हातावरती थोडीशी चोळून टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला तीन चमचे तूप. तूप टाकल्यानंतर आपल्याला छान पिठाला तूप लावून घ्यायचं आहे. थोडंसं कमी वाटत आहे मला, तर मी आणखीन एक चमचा इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही छान पिठाची मुठ्ठी बनत आहे. तर आता आपण कणिक मळून घेऊया. तर इथे आपल्याला नॉर्मल कणिक मळायची आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. पुरीच्या पिठाप्रमाणे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही छान घट्टसर गोळा मी तयार करून घेतलेला आहे. तर यावरती आपण थोडंसं तूप लावून मळून घेऊया. तर हे कणिक आपण दहा मिनिटे झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण समोरची तयारी करूया. तर बघा इथे मी एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये आपण तीन चमचे कणिक घेऊया. नंतर दोन चमचे तूप घेऊया. हे छान एकदम फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कणिक फेटून घ्यायचं आहे. तर हे साईडला ठेवूया, नंतर बनवूया आपण त्यासाठी लागणारा पाक. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ज्या बाउलने आपण कणिक घेतली होती त्याच बाउलने एक बाउल साखर घेतलेली आहे आणि एक बाउल पाणी घेतलेलं आहे. तर हे आपण पाक करण्यासाठी गॅसवरती ठेवूया. तर मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये टाकूया आपण दोन विलायची कुटून. तर बघा आपल्या पाकाचा कलर थोडासा काळसर दिसत आहे. तर यामध्ये आपण दोन चमचे विनेगर टाकूया. विनेगरमुळे पाकाचा कलरसुद्धा पांढरा होईल आणि पाक कडकसुद्धा होणार नाही आणि घट्टसुद्धा होणार नाही. त्यासाठी आपल्याला विनेगर वापरायचं आहे. तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता किंवा दूधसुद्धा टाकू शकता दोन चमचे. आणि नंतर साखर विरघळल्यानंतर आपल्याला छान खडखडून उकळी काढून घ्यायची आहे आणि चेक करायचं आहे तार बनते का. तर बघा तुम्ही एक तार बनायला लागलेला आहे. तर आपला पाक परफेक्ट झालेला आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि पाक साईडला ठेवूया. तर बघा कणिक छान मुरलेली आहे. तर आता आपण याच्या चपात्या लाटून घेऊया.
सुरुवातीला आपण पाच गोळे करून घेऊया. त्यातला एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे साईडला ठेवून देऊया. तर बघा सिलेंडरच्या रो शेपमध्ये आपल्याला हे रोल करून घ्यायचा आहे आणि याचेसुद्धा आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. फुलक्यासाठी आपण गोळा तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला याच्यासाठी गोळा तयार करायचा आहे. याची पातळ चपाती लाटून घेऊया. थोडं थोडं कणिक लावायचं आणि चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पाच ते सहा किंवा सात चपात्या लाटून घ्यायच्या आहे. इथे मी सात चपात्या लाटून घेणार आहे. चपात्या माझ्या लाटून झालेल्या आहे. एक पोळी घेतलेली आहे मी इथे, त्यावरती आपण थोडा थोडा साठा लावून घेऊया. जास्त लावायचा नाही, नाहीतर तेलामध्ये सुटायला लागते. त्यावरती आणखीन दुसरी चपाती ठेवून घेऊया. असं करून आपल्याला सहा ते सात चपात्या यावरती ठेवायच्या आणि साठा लावून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी सात चपात्यालाच साठा लावून घेतलेला आहे. तर बघा आता आपल्याला हे थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. तर आता आपण हलक्या हाताने ही चपाती लाटून घेऊया. जास्त जोरात लाटायचं नाही, नाहीतर आपले लेयर्स एकमेकांना चिकटतात. त्यासाठी हलक्या हाताने आपल्याला चपाती मोठी करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही लाटून झालेली आहे. तर आपल्याला आणखीन अर्ध्या चपातीवरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने छान रोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अर्धा जास्त रोल करून घ्यायचा आणि थोडासा राहिल्यानंतर आपल्याला तिथे पाणी लावून घ्यायचं आहे आणि आणखीन रोल करून घ्यायचा. पाणी लावल्यामुळे आपला रोल आणि खुलणारसुद्धा नाही तेलामध्ये. तर याचे आता आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान असे पीस करून घ्यायचे आहे. तर बघा एका चपातीमध्ये किती सारे रोल होतात. तर हे आपल्याला शेप द्यायचा आहे. याला तुम्ही कोणताही शेप देऊ शकता, गोल किंवा चपटा. मी इथे लांबट आकार शेप देत आहे. तर बाकीचे सुद्धा आपण असेच शेप देऊन घेऊया. दोन वाटी कणिकमध्ये एक किलो मिठाई तयार होते आपली. छान मी करून घेतलेले आहे. तर तर हे आपण तळण्यासाठी घेऊया. तर मी गॅसवरती तेलसुद्धा तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरम करायचं नाही. जास्त जर गरम केलं तर आपले खाजा जळायला लागतात वरतून आणि आतमधून कच्चे राहतील. ही बॅच तळेपर्यंत आपण दुसरीसुद्धा बनवून ठेवू शकतो. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पाच ते सहा मिनिट तळून घ्यायचे आहे. तो तर बघा मस्त असा सुरेख बदामी कलर आलेला आहे. तर छान मस्त असे क्रिस्पी तळल्या गेलेले आहे आपले खाजा.
छान तळलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान लेयर्स दिसत आहे आणि मस्त अशा लेयर्स फुललेल्या आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहे. तसा कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन. तर बघा सहा ते सात मिनिट झालेले आहे. तर आता आपण हे खाजा पाकामध्ये टाकून घेऊया. तर पाक आपल्याला थंड जरी असला तरी चालेल, पण आपल्याला खाजा छान गरम असला पाहिजे, तेव्हाच पाक छान मुरतो. दुसरी बॅच तळेपर्यंत आपण हे पाकामध्येच ठेवून घेऊया. तर आता मी दुसरी बॅचसुद्धा लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेते. तर बघा दुसरी बॅचसुद्धा आपली छान क्रिस्पी तळल्या गेलेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन. तर आपली पहिली बॅचसुद्धा पाकामध्ये छान मुरलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान फुललेले आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशा दिसायला जेवढ्या छान आहे तेवढ्याच चवीलासुद्धा छान लागतात. तर बघा मस्त अशा चमचमीत गव्हाच्या पिठाच्या खाजा तयार झालेल्या आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.